Audio Jungle. Audio Jungle.
केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने अर्थात सी I S एफने आपल्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षित तट समृद्ध भारत या संकल्पनेवर आधारित एक अभिनव सायकल मोहिमेचे अर्थात सायक्लॉथॉनचे आयोजन केले आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह यांच्या हस्ते सात मार्च रोजी आभासी पद्धतीने या मोहिमेला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. गुजरातमधून या सायकल रॅलीला सुरुवात झाली असून एकवीस मार्च रोजी कोकणातील लोणेरे येथे ही सायकल रॅली दाखल झाली. लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ या विद्यापीठामध्ये या रॅलीचं जोरदार स्वागत झालं. विद्यापीठाचे कुलगुरू, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्थात डी वाय एस पी, लोणेरे विभागातील तहसीलदार आणि अनेक अधिकारी, अनेक सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील पदाधिकारी, विद्यार्थी, शिक्षक, एन सी सीचे विद्यार्थी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या रॅलीचं जोरदार स्वागत झालं. या मोहिमेत सहभागी झालेले सायकलपटू देशाच्या सहा हजार पाचशे त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीलगत सायकलने प्रवास करतील. या सायकलपटूंना दोन पथकांमध्ये विभागले गेले असून ते एकाच वेळी पश्चिम किनारपट्टीवरील गुजरातच्या कच्छ इथल्या लखपत किल्ला आणि पूर्व किनारपट्टीवरील पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणामधील बखाली इथून त्यांनी प्रस्थान केले आहे. ही दोन्ही पथके पंचवीस दिवसांच्या साहसी प्रवासानंतर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूत कन्याकुमारी स्मारकाजवळ एकत्र येतील. या मोहिमेत केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे एकशे पंचवीस कर्मचारी सहभागी होणार आहेत. यामध्ये चौदा धाडसी महिला सायकलपटूंचाही समावेश आहे. या मोहिमेसाठी या सर्व सायकलपटूंना एका महिन्याचे कठोर प्रशिक्षण देण्यात आले आहे. या प्रशिक्षणात लांब पल्ल्याची सायकलिंग, पोषण, सहनशीलता, सुरक्षितता या पैलूंवर विशेष भर दिला गेला आहे. सागरी सुरक्षेबाबत जनजागृती, किनारी प्रदेशातील नागरिकांना अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र आणि स्फोटकांची तस्करी यासारख्या संभाव्य धोक्यांबाबत जागरूक करणे, सुरक्षा यंत्रणा आणि स्थानिक नागरिकांमधील परस्पर सहकार्य वाढवणे या दृष्टीने सुरक्षाविषयक सतर्कता वाढवण्याचा प्रयत्न करणे, तसेच नागरिक आणि सुरक्षा यंत्रणांमधला समन्वय अधिक दृढ करणे, देशभक्तीची भावना जागृत करणे, नागरिकांना स्वातंत्र्य सैनिक, सुरक्षा दलांचे जवान आणि त्यांच्या कुटुंबियाच्या त्यागा त्यागाची जाणीव करून देणे, भारताच्या सागरी परंपरांचा सन्मान करणे, नागरिकांना आपल्या किनारपट्टी प्रदेशातील समृद्ध परंपरा, इतिहास आणि भौगोलिक विविधतेची ओळख करून देणे, तसेच या भागाच्या राष्ट्रीय विकासातील योगदान अधोरेखित करणे असे या मोहिमेचे व सायकल रॅलीचे उद्दिष्ट आहे. रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये या सायकल रॅलीचे अत्यंत जल्लोषात स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थी, शिक्षक आणि संबंधित प्रशासनाने ज्या पद्धतीने स्वागत केलं यातून या देशभक्ती जागृत झाली आणि या जवानांना एक वेगळं समाधान देखील प्राप्त झालं. पाहूया ह्यातील काही सोनेरी क्षण.
हाथ करके बैठने से क्या भला कुछ होता. हिम्मत ये मर्द अगर हो, संग खुदा भी क्या होता. Come on, everybody! Come on! Yes, yes, yes.
जिद है मेरी दर्द चीर के निकल चुका, मौका मिले तो करूँ मैं ये दोबारा। जुनू के आग में उबलती मेरी कोशिशों को चाहिए ना कोई और सहारा। जिद जिद है मेरी दर्द चीर के निकल चुका, मौका मिले तो करूँ मैं ये दोबारा। जुनू की आग में उबलती मेरी कोशिशों को चाहिए ना कोई और सहारा।
ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ। ਕਿ ਆਇਆ ਹੱਸਦੇ ਕਰਕੇ ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ ਗੱਲਾਂ ਨੇ ਹੈ ਜੰਮਿਆ ਇੱਕ ਸੂਰਮਾ, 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 ਸੂਰਮਾ। ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ, ਸੂਰਮਾ। ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ ਨਈ ਕਹਾਣੀ, ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ।
रुके वो काफी, रुके ना तू तो टोके वो काफी, झुके जरा भी, रुकेगी ना पर इनकलाबी, मन है राजी, करना क्यों अब अपनी बारी, मार ही देंगे अब तो बाजी।
ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ ਨਈ ਕਹਾਣੀ, ਜੱਗਾ ਲਿਖ ਗਿਆ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ, ਜੱਗਾ ਜਿੱਤਿਆ, ਜਿੱਤਿਆ ਤੇ ਮਿਲਣ ਵਧਾਈਆਂ।
दादू आता उडाले असते.
बहुत ही सुंदर प्रस्तुति.
भारत माता की, भारत माता की.